बुलढाण्याच्या कॅपरी ग्लोबल कॅपिटल लिमिटेड कंपनीच्या शाखेत महाघोटाळा. नकली सोन्याचे दागिने तारण ठेवून 26,21,472 रुपयाचा अपहार. कॅपरी ग्लोबल कॅपिटल लिमिटेड कंपनीच्या बुलढाणा शाखेत बनावट सोन्याचे दागिने आभूषण तारण ठेवून कंपनीची फसवणूक करीत तब्बल 26,21,472 रुपयाचा अपहार केल्याचे समोर आले आहे. बुलढाणा येथील जनता चौकात कॅपरी ग्लोबल कॅपिटल लिमिटेड कंपनी शाखा आहे. या शाखेतून सोन्याचे दागिने तारण ठेवून गरजवंत खातेदारांना कर्ज दिले जाते. मात्र या शाखेतील सहाय्यक शाखा प्रबंधक प्रवीण गरकल व माजी एरिया मॅनेजर माधव लटपटे, दीपाली साळवे, अश्विनी नागरे, राजेंद्र मोरे, अक्षय बर्डे, किशोर बिबे, निलेश सारवळकर यांच्यासह सर्व चेकर व मेकर यांच्या विरोधात परेल मुंबई या मुख्य कंपनीच्या नागपूर विभाग अंतर्गत येणाऱ्या एरिया मॅनेजर अरुण कुमार राठोड, राहणार नांदेड, यांनी तक्रार दिल्याने सर्व आरोपींवर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता नुसार गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
बुलढाणा येथील कॅपरी ग्लोबल कॅपिटल ही फायनान्स कंपनी आहे. यातील एरिया मॅनेजर होते. यांनी अरुण कुमार बाबूराव राठोड असे त्यांचे नाव असून दिनांक 11/12 रोजी त्यांनी फिर्याद दिली की त्यातील कॅपरी ग्लोबल कंपनी येथील 5 कर्मचारी हे जे आहेत यांनी O+3 जे ग्राहक आहेत असे यांनी बनावट सोने देऊन तसेच कमी व्हॅल्युएशनचे सोनं किमती गहाण ठेवून जास्त लोन दिले. अशा याच्यावरून जवळपास 26 लाखाची त्यांनी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे फिर्याद दिलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशन बुलढाणावरून आम्ही गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास चालू आहे आणि सदर तपास जो आहे आमचे पोलीस स्टेशनचे API Bhos हे करत आहेत.
किती आरोपी आहेत?
याच्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. संबंधित कंपनीचे 5 कर्मचारी आहेत व 3 त्याच्यामध्ये ग्राहक आहेत.